शिबिरासाठी जे दोन प्रमुख पाहुणे लाभलेले आहेत, विकास जांगड सर आणि जीवन गंगणे सर, दोन्ही सरांनी आपल्याला अतिशय उत्कृष्टपणे मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे मी काही फार वेगळं सांगावं असं काही नाही. तुमचे चेहरे थकलेले आहेत, बरोबर? त्यामुळं विकास, काय शिबिर आहे, कशाचं शिबिर आहे?
राष्ट्रीय सेवा योजना.
हा,
राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर जिल्हास्तरीय युवक युवती नेतृत्व विकास शिबिर आहे.
हा, ठीक आहे, जा तुम्ही. काय झालं? ये मध्ये. आता मी काय केलं त्याला? बरं, त्याला मी जोरात बोललो, त्याला वर्गातून जा म्हटलं आणि तो निघून गेला, बरोबर? शिबिर कशाचं आहे? हा, नेतृत्व म्हणजे काय? नेतृत्व म्हणजे लीडरशिप. ट्रान्सलेशन. हा, लीडरशिप म्हणजे लीड घेणे. त्याच्यावर अन्याय होतोय, त्याला मुळे सर निघून जा म्हणतायत. तुमच्यापैकी एकाने तर म्हटलं का त्याचं काय चुकलं सर, त्याला का पाठवायला बाहेर म्हणून? कशी लीडर होणार आहात तुम्ही? तुमचं तुमच्याबद्दल जेव्हा करिअर गायडन्स चालू होतं, बँकिंग बद्दल जांगड सर असं आत्मीयतेने सांगत होते, त्यावेळेला सुद्धा तुमच्यातले अनेक जण मोबाईलवर काय करत होते? स्क्रोलिंग केल्यामुळे काय होतं? मेंदू सडतो, ब्रेन रॉटन ब्रेन त्याला म्हणतात. आणि म्हणून लीडरशिप जर तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला पुढाकार घ्यावा लागतो. उगाच त्याचं त्याला काहीतरी म्हणाले, मला काय करायचंय, मला थोडं हाकलायले असं म्हणत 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 तुम्ही एकटेच असता. जेव्हा तुम्हाला हाकलायची वेळ येते, तुम्हाला सपोर्ट करायला सुद्धा मागं मुलं कोणी राहणार नाही. आणि हे लीडरशिप.
अशाच एका अशा जमलेल्या गर्दीच्या ठिकाणी एक माणूस येतो आणि एका मुलीवर चाकूने हल्ला करतो, तिला मारतो, लोक बघतायत, चाकूने तिला संपवतो आणि संपवल्याच्या नंतर पोलीस येतात, त्याला पकडतात, त्याला घेऊन जातात. मग आता प्रश्न असा पडला की एवढी लोक होती, एकानंही त्या माणसाला का थांबवलं नाही? याच्यावर संशोधन झालं. प्रश्न काय की एवढी लोक होती पण एकानेही त्या माणसाला का थांबवलं नाही किंवा त्या मुलीला का वाचवलं नाही? तिथं जमलेले जे कोणी लोक होते त्या सगळ्या लोकांना जाऊन भेटण्यात आलं आणि विचारण्यात आलं आणि तुम्ही ते का थांबवलं नाही? प्रत्येकाचं उत्तर एकच होतं की कोणीतरी पुढे येऊन वाचवायला पुढाकार घेईल आणि मग आम्ही त्याला धरू, असं प्रत्येक जण वेट करत होता. तसं तुम्ही फक्त वाट बघत बसला, तुमची बस निघून गेलेली आहे. मला मुंबईला जायचं होतं, 9 वाजताची बस ट्रेन आहे, मी 9 वाजून 5 मिनिटांनी गेलो. मला किती उशीर झाला? 24 तास 5 मिनिट उशीर झाला, कारण दुसऱ्या दिवशी रात्री 9 वाजता बस आहे, ट्रेन आहे मला. उशीर किती झाला? 24 तास 5 मिनिट. एक परीक्षेची जाहिरात आलेली आहे, बहुत पुढली जाहिरात भरूत म्हणण्यात तुमचं करिअर उशीर, म्हणजे करिअर तुमचं 6 महिन्यात चालू व्हायचं, कदाचित 6 वर्षात पण चालू होणार नाही. आणि म्हणून जोपर्यंत ह्या NSSच्या शिबिराचा उद्देशच हा आहे की तुमच्यामध्ये नुसतं सूटबूट घालून टाय घालता आली म्हणजे लीडरशिप क्वालिटी आली का? क्लॅप वाजवलं म्हणजे लीडरशिप क्वालिटी आली का? त्याच्यासाठी काय करावं लागतं? ऍक्शन घ्यावी लागते. नुसतं विचार करत बसलात तर काही होणार नाही. आणि म्हणून जांगड सर एवढ्या परीक्षा पास झालेत, ते मला फोटो दाखवत होते, त्यांच्या क्लासमध्ये मुलं खिडकीला थांबून, खिडकीच्या बाहेर थांबून क्लास त्यांचा अटेंड करतायत, म्हणजे बसायला जागा नाही. आणि तुम्ही मात्र, आपल्याला आता IPLची काळजी आहे, चॅम्पियन्स ट्रॉफीची काळजी आहे, रविवारी काय होते.
असं असेल तर तुमच्यामध्ये लीडरशिप क्वालिटीज डेव्हलप होणार नाही. लीडरशिप म्हणजे लीड घेणे, पुढाकार घेणे. मागं तर सगळेजणच येतात, जो पुढं थांबून लढतो तोच नेता असतो. शिवाजी महाराज कधीच मागं राहून लढले नाही, ते पुढं राहूनच लढले. तसं अनेक संधी आहेत, त्या संधीचा तुम्ही फायदा घ्यावं अशा पद्धतीने सरांनी तुम्हाला उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच्यावर तुम्ही विचार करा, कारण करिअर तुमचं आहे. एक परीक्षा तुम्ही नाही दिली तर तुमची संधी किती वर्षांनी हुकली याचा अंदाजही तुम्हाला लागणार नाही, याचं कॅल्क्युलेशनही तुम्हाला करता येणार नाही. आणि हे सगळं तुम्हाला मोफत मिळतंय म्हणून तुम्हाला त्याची फारशी काही किंमत वाटत नाही असंही लक्षात येते. तुम्ही वेगवेगळ्या महाविद्यालयातून इथं आलात, या शिबिरासाठी तुम्ही चांगल्या प्रकारे या शिबिरातून काहीतरी डोक्यात घेऊन जा. कागद, त्या कागदाला महत्व नाही, पण जे तुम्ही डोक्यात घेऊन जाणार आहात ती गोष्ट आयुष्यभर तुमच्यासोबत राहणार आहे. आणि म्हणून या संधीचा चांगला फायदा घ्या. गंगणे सरांनी तुम्हाला प्लास्टिकच्या अनुषंगाने काही गोष्टी सांगितल्या की कसं छोट्या छोट्या गोष्टीत तुम्ही जर बदल केला तुमच्या आयुष्यात तर त्या बदलामुळे केवळ तुम्हालाच फायदा होत नाही, तर अनेक भावी ज्या पिढ्या येणार आहेत त्या भावी पिढ्यांना फायदा होणार. तर अशा पद्धतीनं अशा अनेक बौद्धिक सत्र होतील. तुम्हाला वाटेल की कशाला तेच ते तेच ते ऐकायलो मी. पुन्हा त्यातली एक गोष्ट सांगतो तुम्हाला की लीडरशिप म्हणजे जी गोष्ट तुम्हाला अजिबात करावीशी वाटत नाही, अजिबात करावीशी वाटत नाही, पण ती गोष्ट तुम्ही तेवढ्याच चांगल्या पद्धतीने केली पाहिजे जी गोष्ट तुम्हाला आवडते. जे आवडत नाही ते तुम्ही चांगल्या पद्धतीने केलात तर लीडर होता किंवा तुमच्या करिअरमध्ये आयुष्यात यशस्वी होऊ शकता. आणि म्हणून थोडंसं प्रोॲक्टिव्ह व्हा. केवळ काहीतरी सांगायले, जबरदस्ती पाठवले, जबरदस्ती आलो इथं, सर फार चांगली आपल्याला राहायची सोय केलेली आहे, जेवणाची सोय केलेली आहे, संध्याकाळी मस्त ग्राउंडवर फिरायला जायचं आहे, टाइमपास करायचा आहे, अशा मानसिकतेत राहू नका, कारण अशा संधी तुम्हाला वारंवार मिळणार नाहीत. तर या संधीचा तुम्ही लाभ घ्या, तुमच्यातले नेतृत्व गुण विकसित करा. आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्ष मनोगत व्यक्त करण्याची संधी मला आमच्या महाविद्यालयाच्या NSS टीमने दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे.
धन्यवाद सर. यानंतर कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा, आभार प्रदर्शन. स्वामी विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करावे.